आजच्या या विविध कामाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला व त्याचबरोबर पट्टे वाटपाच्या कार्यक्रमाला उपस्थित महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, त्याचबरोबर आशिषजी देशमुख, परिणयजी फुके, सुधाकररावजी कोहळे, बाकी उपस्थित असलेले नगरपालिकेचे माजी अध्यक्ष चरणसिंगजी ठाकूर, लक्ष्मीताई जोशी, राहुलजी देशमुख, भोजराजी आणि त्याचबरोबर तानाजी, बाकी उपस्थित असलेले मंचावर आमच्या नागपूर जिल्ह्याचे लाडके जिल्हाधिकारी, कुठे आहे जिल्हाधिकारी साहेब, कुठे आहे लाडके जिल्हाधिकारी उल्लेख करण्यात आला तुमचा, अं? जिल्हाधिकारी साहेब, त्याचबरोबर आपल्या या नगरपालिकेचे प्रशासक धनंजयजी बोरीकर आणि त्यांचे सर्व सहकारी, मंचावर उपस्थित असलेले सर्व पक्षीय, त्याच्यात कोळे साहेब फक्त भारतीय जनता पार्टीचेच नाही आहे, सर्व पक्षीय आहे, काँग्रेसी आहे, राष्ट्रवादी आहे, तुम्ही फक्त बसवाले भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी दिसते, सगळ्या पक्षाची म्हणायला पाहिजे, हे का राजकीय कार्यक्रम नाही आहे. सर्व पक्षाचे उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि उपस्थित सर्व सहकारी मित्रांनो, या ठिकाणी आज या पट्टे वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. आणि या पट्टे वाटपाच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला माहित आहे की जुनी योजना आहे की ज्यांनी दोन हजार अकराच्या पूर्वीचं अतिक्रमण केलं असे आमचे दलित समाजाचे असो, एस टी समाजाचे असो, ओबीसी समाजाचे असो, यांना घरकुल दिलं पाहिजे, यांना पट्टे दिले पाहिजे, कारण की पहिले पट्टे मिळणार मग घरकुल मिळणार. आणि त्याच्यामुळे काटोल शहरामध्ये चौदा अशा वस्त्या आहेत की त्या वस्त्याचं त्या निमित्तानं सर्वेक्षण त्या निमित्तानं करण्यात आलेलं आहे. आणि मला इथे देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगायची सांगू इच्छितो की या ठिकाणी या चौदा वस्त्यापैकी अनेक वस्त्या या काटोल नगरपालिकेचे माजी अध्यक्ष, माजी आमदार वीरेंद्र स्वर्गीय वीरेंद्रजी देशमुख यांनी अनेक आपल्या स्वतःच्या मालकीची जागा, देवेंद्रजी स्वतःच्या मालकीची जागा त्यावेळेस हत्तीखाना असो, मातंगपुरा असो, सावरगाव रोड असो, अशा अनेक ठिकाणी आपल्या स्वतःच्या मालकीची जागा देऊन तिथे वस्त्या निर्माण केल्या. इवन स्मशानभूमी काटोलची ती सुद्धा. आणि अशा पद्धतीने या वस्त्या निर्माण झाल्यानंतर जो दोन हजार सोळाचा जो जी आर जो निघाला की ज्याच्या माध्यमातून घरकुलासाठी दोन अडीच लाख रुपये मंजूर करण्यात आले आणि यासाठी प्रामुख्याने आपल्याला जर तिथे घरकुल द्यायचे असतील तर त्यानिमित्तानं या पट्ट्याचं वाटप झालं पाहिजे. मालकी पट्टे ज्यांचं दोन हजार अकराच्या पूर्वीचं अतिक्रमण आहे त्यांना त्यांच्या हक्काने मालकी पट्टे मिळालेच पाहिजे. अशा पद्धतीनं कारवाई होणं अपेक्षित होतं, पण त्या ठिकाणी तशा पद्धतीचे मालकी पट्ट्याची किंवा पट्टे देण्याची कारवाई त्या निमित्तानं झाली नाही. मोठ्या प्रमाणात माझ्याकडे जेव्हा अनेक वस्त्यातील नागरिक यायला लागले की साहेब पट्टे वाटप झाले पाहिजे, पट्टे वाटप झाले पाहिजे, त्यावेळेस मी सर्व चौदाच्या चौदा वस्त्याची देवेंद्रजी या ठिकाणी एक बैठक लावली. चौदाही वस्त्यातील लोकांना त्या ठिकाणी बोलावलं, सर्व अधिकारी बोलावले आणि कशा पद्धतीने आपल्याला या संपूर्ण काटोल शहराच्या चौदाच्या चौदाही वस्त्यामध्ये आपल्याला पट्टे वाटप करता येईल यासाठी हे संपूर्ण माहिती त्या मीटिंगमध्ये सर्व या चौदाच्या चौदा वस्तीतील लोकांना त्या ठिकाणी दिली. आणि हे झाल्यानंतर त्यांना माहिती दिल्यानंतर एका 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 दिवशी दोन दोन वस्तीतले लोक नगरपालिकेत बोलावले. एक एक वस्तीत लोक त्यांना कागदपत्र घेऊन त्यांना सर्व माहिती दिली की कोणते कागदपत्र पाहिजे कोणते नाही. आणि अशा पद्धतीनं प्रत्येक वस्तीतील लोकांना नगरपालिकेमध्ये बोलावून त्या ठिकाणी त्यांचे सर्व कागदपत्र एकत्र केले. ज्यांचे कागदपत्र कमी होते त्यांना नवीन का त्यामध्ये अजून जे काही कागदपत्र कमी असतील ते आणायला लावले. आणि अशा पद्धतीनं संपूर्ण कागदपत्र एकत्र केल्यानंतर त्याची सर्वेक्षण आपल्याला मोजणी कशा पद्धतीने करता येईल या पद्धतीने त्या खात्याच्या अधिकाऱ्यांची अलग मिटिंग घेऊन त्या पद्धतीने एक मोठी टीम त्याच्या मोजणीच्या निमित्तानं कामाला लागली, त्यांनी मोजणी केली, त्यांची क प्रत मिळाली आणि क प्रत मिळाल्यानंतर मग त्याची पुढची पट्टे वाटपाची कारवाई चालू झाली. अशा पद्धतीने आपल्या चौदा ज्या वस्त्या आहेत, चौदा पैकी अकरा वस्त्यामध्ये आतापर्यंत अशा पद्धतीची संपूर्ण माहिती देऊन त्यांचे अर्ज घेऊन संपूर्ण प्रक्रिया आपण केलेली आहे. पुढील त्या दोन तीन वस्त्या आहेत, त्या दोन तीन वस्त्यामध्ये सुद्धा त्या निमित्तानं त्यांचे कागदपत्र एकत्र घेऊन आणि त्या पद्धतीची प्रशासकीय कारवाई करून त्यांना सुद्धा पट्टेचं वाटप कशा पद्धतीनं लवकरात लवकर मिळेल या सुद्धा याची सुद्धा कारवाई करण्यात येईल. मी आपल्याला एकच सांगतो की या संपूर्णसाठी देवेंद्रजी दहा बरोबर दहा अकरा मिटिंग या नगरपालिकेमध्ये सर्व अधिकाऱ्यांबरोबर लावल्या आणि अशा पद्धतीनं सर्वांना पट्टे वाटप मिळालं पाहिजे. अशा पद्धतीने ही कारवाई त्या निमित्तानं झाली. मधल्या काळामध्ये पट्टे तयार होते. आम्ही सीओंना म्हटलं की आता पट्ट्याचं वाटप आता सगळे तयार आहे, पट्ट्याचं वाटप करा. पण वरतून आदेश आल्यामुळे त्यांनी सांगितलं की आम्हाला असं पत्र आलं की पट्ट्याचं वाटप सध्या करू नका, मुख्य आपल्या उपमुख्यमंत्री येतील ते करतील. आता वरतून पत्र आल्यानंतर आम्ही त्यांना म्हटलं ठीक आहे, शासनाचं वरतून पत्र आहे तुम्हाला की पट्ट्याचं वाटप देवेंद्र फडणवीस आल्यानंतर करा. आम्ही सुद्धा त्या निमित्तानं थांबलो आणि आज या पद्धतीनं पट्ट्याचं वाटप या ठिकाणी होत आहे. यासाठी हे सर्व जे बसलेले आहेत सर्व साक्षीदार आहेत, सर्व नगरपालिकेमध्ये आपले कागदपत्र घेऊन सर्व त्या नगरपालिकेमध्ये अनेकदा आले, त्या ठिकाणी मिटिंग घेऊन यांना समजून सांगून त्या पद्धतीने संपूर्ण प्रशासकीय कारवाई करून केल्यामुळे आज या लोकांचं पट्टे वाटप होत आहे. पुढच्या तीन वस्त्या आहेत त्याचं सुद्धा त्याच पद्धतीने आपण कागदपत्र एकत्र घेऊन पट्टे वाटप करू. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं जिल्हाधिकारी उपस्थित आहेत. देवेंद्रजी येथे एकच आहे यांची उपमुख्यमंत्री महोदय, इथे फक्त एक जो विषय आहे कच्च्या पक्क्याचा, ज्यांची घरं स्लॅबची आहे त्यांना पट्टे देण्याच्या बाबतीतलं ज्या बाबतीत अजून स्पष्टीकरण त्या निमित्तानं जिल्हाधिकाऱ्यांकडनं आलं नाही आणि हे जर आलं नाही तर जवळजवळ याच्यातल्या वीस टक्के लोकांना पट्टे मिळू शकणार नाही अशा प्रकारची सुद्धा परिस्थिती आहे. त्याच्यामुळे या कच्चे पक्के ज्यांचे स्लॅबचे जरी घर असेल पण अनेक दिवसाचे स्लॅब आहे, मोडकळीला आलं, पण ते स्लॅबचं असल्यामुळे आपल्याला त्यांना शासनाच्या नियमाप्रमाणे देता येत नाही. असे वीस टक्के लोक आहेत, त्या बाबतीत सुद्धा आपण योग्य तो निर्णय घेऊन या वीस टक्के लोकांना सुद्धा पट्टे वाटप झालं पाहिजे यासाठी आपण निर्णय घ्यावा अशा प्रकारची सुद्धा विनंती आपल्याला या ठिकाणी करतो. आणि ही विनंती करत असतानाच या ठिकाणी या अनेक कामाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यामध्ये या भागाचा आमदार म्हणून या अनेक कामासाठी मंत्रालयाच्या स्तरावर, त्याचबरोबर अधिवेशनामध्ये सुद्धा जे जे महत्वाचे प्रश्न होते याच्यातले अनेक प्रश्न त्या निमित्तानं अधिवेशनामध्ये उपस्थित केलेत.
या ठिकाणी नवरात्राची योजना असो, नागरिक सुविधेची योजना असो की वैशिष्ट्यपूर्ण योजना की बुडका नाका बुडका नाला जो आहे त्या ठिकाणी जे सभागृह बनते आहे, आपल्याला सांगतो देवेंद्रजी, बुडका नाला येथे जे सभागृह बनते आहे त्या ठिकाणी आमचं जेव्हा सरकार होतं त्यावेळेस त्या ठिकाणी तारांगण म्हणजे प्लॅनेटोरियम आपल्या संपूर्ण नागपूर जिल्ह्यात नाही, विदर्भामध्ये कोणत्याही मतदारसंघामध्ये लहान मुलांसाठी प्लॅनेटोरियम म्हणजे तारांगण नाही, जी ज्याच्यामध्ये त्यांना आपल्या सगळ्या ताऱ्यांची माहिती चांगल्या पद्धतीने मिळू शकेल अशा पद्धतीने अद्ययावत तारांगण आपल्या काटोलमध्ये व्हावं अशी आमची प्रयत्न होता. त्यावेळेस आमचं शासन असताना त्याच्यासाठी पाच कोटी रुपये तारांगणासाठी मंजूर झाले होते. पण आमचं सरकार गेल्यानंतर तारांगणाचा विषय बाजूला पडला आणि त्या ठिकाणी सभागृह आलं, काही हरकत नाही. शेवटी सभागृह जरी आलं ते शेवटी आपल्या काटोलच्या आपल्या सर्वांच्या कामाचं आहे. पण हे जर तारांगण झालं असतं ते विदर्भामध्ये काय, मला वाटतं महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये कुठेही अशा पद्धतीनं लहान मुलांसाठी तारांगण नाही, ते एक चांगलं तारांगण या ठिकाणी झालं असतं. आता या तारांगणाचे पैसे जरी आपण आता सभागृहामध्ये वळवले तरी आम्ही तसा प्रस्ताव आपल्याकडे देऊ. आपण उपमुख्यमंत्री म्हणून त्या तारांगणासाठी आपण मंजुरी देऊन पैसे मंजूर करावे अशा प्रकारची विनंती आपल्याला आजच्या या प्रसंगी मी इथे करतो. आणि हेच करत असताना या ठिकाणी आमच्या I D पीचे अनेक नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. I D P मध्ये मोठ्या प्रमाणात इथे वस्ती आहे आणि I D P सुद्धा अतिशय महत्वाचे प्रश्न शासन दरबारी प्रलंबित आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला माहित आहे की I D P मध्ये जे आपण प्लॉट देतो ते आपण घरासाठी देतो किंवा व्यवसायासाठी देतो आणि हे घरासाठी किंवा व्यवसायासाठी दिल्यानंतर त्या प्लॉट धारकाला की तिथे राहणाऱ्या त्या मालकाला तिथे प्लॉट दिल्यानंतर त्यांनी अनेकांनी घरं बांधले, अनेकांनी काय सर्वांनी घर बांधले. म्हणजे आपण लीजवर त्यांना प्लॉट दिला, त्यांनी आपले आपले घरं बांधले. पण आता उद्या जर त्यांच्या घरामध्ये लग्न आहे, त्याला आर्थिक अडचण आहे, अशा वेळेस त्या प्लॉटवर किंवा घरावर त्यांना गहाण करून कर्ज घेता येत नाही. जिल्हाधिकारी साहेब आपण नोंद घ्यावी. ते प्लॉट किंवा ते घर गहाण करून त्यांना आपल्या मुलाच्या लग्नासाठी, मुलीच्या लग्नासाठी किंवा आपल्या घरी एखादं ऑपरेशन आलं, आरोग्याची अडचण आली, त्याच्यासाठी आपल्याला गहाण करून लोन घेता येत नाही. त्याचबरोबर एखादा व्यापारी गाळा आहे, समजा व्यापारी गाळा आपण घ्यायला बरेच पैसे लागतात, पंचवीस तीस लाख रुपये लागतात आणि पंचवीस तीस लाख रुपये व्यापारी गाळा घेतल्यानंतर मग व्यवसायासाठी परत पैसा, आणि अशा वेळेस मग त्याला बँकेकडे जावं लागतं. त्या बँकेकडून सुद्धा त्या पद्धतीनं त्याला गहाण करता येत नाही. अशा पद्धतीनं जे घरकुला घराचा प्रश्न आहे किंवा व्यापारी गाळ्यांचा प्रश्न आहे त्याच्यासाठी जर जर गहाणच्या बाबतीत जर आपण, कारण की दोन हजार वीस सप्टेंबर, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, वीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस, एक मिनिट साहेब, वीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसला एक जी आर निघालाय, त्याच्यामुळे गहाणावर आपण बंदी केली आहे. पहिले आपण गहाण करता येत होतं, पण वीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसच्या जी आर पणे आपल्याला आता गहाण करतात नाही. त्याच्यामध्ये अवश्य आपण आपल्या स्तरावर, शासनाच्या स्तरावर जर यामध्ये बदल केला, पहिलेसारखंच पहिले जसं गहाण करता येतं तशी जर बदल केला तर या सर्वांना आपल्या प्लॉट आणि घर त्यानिमित्तानं गहाण करून आपल्या घरच्या अडचणी दूर करता येईल, यासाठी सुद्धा राज्य शासनाने त्या बाबतीत विचार करावा अशा प्रकारची विनंती करत असतानाच तिसरा प्रश्न जो I D बीचा अतिशय महत्वाचा आहे आणि तो प्रश्न म्हणजे जे लीज ते लीज रेंट आहे, I D मध्ये जे लीज रेंट आपण देतो, कारण की त्या ठिकाणी प्लॉट अलॉट केल्यानंतर त्याच्या मूल्यांकनाच्या आठ टक्के लीज रेंट आता नवीन नियमाप्रमाणे द्यावं लागतं. हा सुद्धा वीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसचा जी आर आहे आणि त्या दोन दोन सप्टे वीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसच्या या जी आर प्रमाणे त्याच्या मूल्यांकनामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे आता मोठ्या प्रमाणात जे पहिले लीज रेंट द्यायला लागत होतं त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे यांची सुद्धा फार मोठी अडचण त्या निमित्तानं I D B भागातील नागरिकांची आहे. आणि त्या निमित्तानं हा लीज रेंट जो आहे मूल्यांकनाच्या आठ टक्के जो घेतो त्याच्या बाबतीत सुद्धा राज्य शासनाने विचार करून या सर्वांना, आमच्या I D बीतील लोकांना सर्वांना मदतीचा हात द्यावा अशा प्रकारची सुद्धा विनंती आपल्याला या ठिकाणी करतो. आणि ही करत असताना शेवटली विनंती आपल्याला करतो की या ठिकाणी उपमुख्यमंत्री महोदय की काटोल शहरामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे, पंडित जवाहरलाल नेहरू यांचा पुतळा आहे, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा पुतळा आहे आणि आमच्या या काटोल शहरातील अनेक नागरिक नागरिकांची मागणी आहे की आपल्या काटोल शहरामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा झाला पाहिजे. झाला पाहिजे की नाही? आणि या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत आम्ही तसा प्रकारचा प्रस्ताव सुद्धा तयार केला होता आमचं सरकार असताना. तेव्हा अजितदादा त्यावेळेस वित्तमंत्री होते, त्यांच्याकडे बैठका घेतल्या, त्यांच्याकडे बैठका घेऊन तो प्रस्ताव त्या निमित्तानं त्यांनी मंजूर केला. त्या प्रस्तावामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा नंबर एक मोठा राष्ट्रध्वज त्या ठिकाणी फडकवण्यासाठी ती सुद्धा व्यवस्था ठिकाणी केली. हनुमान आखाडा जो आहे त्या हनुमान आखाड्याचं नूतनीकरण, व्यायामशाळेचं नूतनीकरण, वाचनालयाचं नूतनीकरण अशा पद्धतीचा पूर्ण प्रस्ताव त्यावेळेसचे वित्तमंत्री आणि आमचे उपमुख्यमंत्री त्यावेळेसचे, आज नाही, त्यांच्यासमोर हा प्रस्ताव ठेवल्यानंतर त्यांनी सुद्धा पंधरा कोटीची मान्यता या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दिली होती उपमुख्यमंत्री महोदय. पण आमचं सरकार गेलं आणि तो प्रस्ताव प्रलंबित पडला. या सर्व लोकांसमोर आपल्या आपल्याला मी विनंती करील की या काटोल शहरासाठी शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी व्हावा यासाठी आपण हा प्रस्ताव जो शासन स्तरावर आहे पंधरा कोटी रुपयाचा तो मंजूर करावा अशा प्रकारची आपल्याला इथे विनंती करतो. आणि विनंती करत असताना एक प्रश्न आहे की या काटोल शहरामध्ये न्याय दिवाणी न्यायालय दिवाणी न्यायालय मंजूर करण्यासाठी हायकोर्टाने प्रस्ताव सरकारला पाठवलेला आहे आणि हायकोर्टाने तशा पद्धतीचा दिवाणी न्यायालयाचा प्रस्ताव पाठवल्यानंतर त्यांची विनंती आहे की याच्यासाठी लवकरात लवकर इमारत जर तिथं आपण लवकरात लवकर शासनाच्या माध्यमातून बांधून दिली तर दिवाणी न्यायालय इथे चालू शकतं. हे जर दिवाणी न्यायालय झालं तर लहान लहानशा गोष्टीसाठी जे नागपूरला जावं लागतं, नरखेडच्या काटोलच्या सर्व भागातील लोकांना लहान लहानच्या घटनेसाठी त्याच्यासाठी जावं लागणार नाही. त्यामुळे दिवाणी न्यायालयाच्या इमारतीसाठी सुद्धा आपण निधी मंजूर करून ते दिवाणी न्यायालयाच्या इमारतीसाठी मंजूर करावा अशा प्रकारची विनंती आजच्या प्रसंगी आपल्याला या ठिकाणी करतो. आणि या ठिकाणी आमचे मित्र सुधाकर कोहळे यांनी तशी यादीला वाचून दाखवली, हे यांनी केलं ते आता हे राजकीय प्रोग्राम नाही सुधाकर हा आम्ही पथ्य पाळतो, तुम्ही सुद्धा पथ्य पाळायला पाहिजे. तुम्ही तसं दाखवलं, हे यांना केलं ते त्यांना केलं. राजकीय कार्यक्रमामध्ये काय भाषण केलं पाहिजे? अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं आपण या तीन चार मागण्याकडे लक्ष द्यावं अशा प्रकारची विनंती करतो. आणि या ठिकाणी रामजीच्या कृपेने म्हटलं इथे रामजीच्या कृपेने, अरे राम तर आमच्या सर्वाचा आहे, आपल्या सर्वाचे दैवत आहे राम. राम सर्वांचा दैवत आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपण रामाची पूजा करतो, आपल्या घरचे आजोबा आजोबा पंजोबा रामाची पूजा करतो. त्याच्यामुळे मी तर आता त्या दिवशी बावीस तारखेला तर उपमुख्यमंत्री मध्ये मी सर्वात जास्त नारा लावले, जय श्रीरामचा नारा आम्ही जास्त लावला. कारण की राम हा कोणत्या एकाचा नाही, एका पक्षाचा नाही आहे, हा राम हा सर्वांचा आहे. आणि रामाच्या आशीर्वादाने आपला अधिक पुढील काळामध्ये चांगल्या पद्धतीने आपला काटोल तालुका, नरखेड तालुका चांगला भरभराटीच्या भरभराटीच्या रस्त्यावर चालत राहील अशा प्रकारची आशा त्यांनी त्यांनी व्यक्त करतो. आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. कृपालजी तुमाने साहेब आलेले आहे, त्यांचा आता मी स्वागत करून देतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.